नाशिकमध्ये पुन्हा गाड्यांची तोडफोड मारहाण आणि दगडफेक गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असून गुन्हेगारी काही कमी नाव घेत ना नाहीये त्यातच आता पुन्हा नाशिक पुणे महामार्ग येथील बजरंगवाडी परिसरात दोन टोळक्यांच्या भांडणाचा परिसरातील नागरिकांना वैताग आलाय नाशिक शहरातील बजरंगवाडी परिसरातील चाळीस ते पन्नास अद्यनयात व्यक्तींकडून हातात धारधार शस्त्र घेऊन हैदोस घालत दगडफेक करून अनेक गाड्या तोडफोड करत रस्त्यांनी जाणाऱ्या स्थानिक रहिवाशी सोमनाथ दशरथ भगत व त्यांचा मुलगा मयूर सोमनाथ भगत स्वतःच्या डस्टर कंपनीच्या कार क्रमांक एम एच पंधरा जी आर सदुसष्ट पंधराने घरी जात असताना अचानक पणे नाशिक पुणे हायवेच्या दिशेने आलेल्या पंधरा ते वीस जणांच्या टोळक्याने त्यांच्या गाडीवर दगडफेक करून गाडीच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान करून परिसरातील घरांवर दगडफेक करत रस्त्यावर उभे असलेल्या अनेक दुचाक्या वाहनांवर दगडफेक केली आहे या सोमनाथ भगत त्यांच्या मानेवर व त्यांच्या मुलाच्या हातावर वार करून गंभीर जखमी करण्यात आलाय जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आलाय घटनेची माहिती अशोका चौक पोलीस चौकीच्या कर्मचारी शिंदे व खेळणाऱ्यांना माहिती मिळताच घटनास्थळी डी व्ही पथकासह मुंबई नाका पोलीस ठाण्याचे कर्मचारी दाखल झाले होते मात्र ही दगडफेक मारहाण वाहनांची तोडफोड कोणी केली व का केली याच्या मुळापर्यंत पोलिसांनी जाण्याची गरज आहे मुंबई नागा पुलिस आता या कसा लाऊनारे ही बगने हम लोग जा रहे थे और गाड़ी जा रही थी तो वहां से बहुत मॉब में वो गाड़ियों से आता कौन थे कुछ और वो जो दिखा ये था क्या, ये था क्या क्या ये इसको उसको पकड़ने लगे गाड़ी, थे थे तो गाड़ी हमारे गाड़ी पे जा रहे थे, थे उनको रश में उन्होंने पत्थर के कुछ तो भी फेंका गाड़ी पूरी फोड़ दी और फिर हम भागने लगे तो फादर वही पे थे